हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पाहूया आजची आपली रेसिपी नारळाची बर्फी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन खवलेले नारळ, उकडून घेतलेला बटाटा. बटाटा हा अगदी मऊसर शिजलेला पाहिजे. बटाटा हा स्मॅश करून घ्यायला घ्यायचा, एक त्याच्यामध्ये गाठी नसायला पाहिजेत. आता आपण गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये खवलेला नारळ टाकून घेऊयात. त्याचबरोबर स्मॅश केलेला बटाटा पण घालूयात. चांगलं असं मिश्रण एकत्र करून घेऊयात. मिश्रण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण एक वाटी साखर घेत आहोत. साखरेचं प्रमाण तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. सर्व मिश्रण व्यवस्थित करून परतून घ्यायचं आहे. बघा, आता तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगते, जी जो काही आपण इथं बटाट्याचा वापर केलेला आहे त्यामुळे आपली नारळाची बर्फी ही मऊसूत आणि लुसलुशीत होते. मिश्रणाला चांगला असा चिकटपणा आणि बर्फीची चवही वाढते. अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी, तोंडात टाकताच विरघळणारी ही नारळाची बर्फी. इथे आपण विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. फक्त इथे आपल्याला मिश्रण हे घट्टसर होऊपर्यंत परतत राहायचं आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता किती मस्त असं ते. आता इथे एक ताट घ्यायची, ताटामध्ये तूप टाकून घेऊया. तूप हे चांगलं पसरून घ्यायचं आहे. मिश्रण ताटात काढून घेऊयात. अशा प्रकारे मस्त असं पसरून घेऊयात. एकसरपणा यायला पाहिजे, कुठे पण जाड किंवा पातळ असं नकोय. त्यासाठी आपण या पद्धतीनं त्याला व्यवस्थित पसरून घेणार आहोत. मिश्रण हे थंड होण्यासाठी आपण आता ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर ना आप तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता किती मऊसर अशी आपली ही बर्फी झालेली आहे. ती ही बर्फी चवीला सुद्धा तेवढी छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.